नाशिक ग्रामीण पोलीसांच्या अतिशय प्रभावी कारवाईतून मोटरसायकल चोरी प्रकरणी मोठा खुलासा झालाय. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या देखरेखीखाली स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई केली आहे. घोटी सिन्नर महामार्गावर गस्त घालणाऱ्या पथकाला एक विनानंबरची दुचाकी आढळून आली. चौकशी अंती या गाडीचा तपास करताना एक मोठा रॅकेट समोर आलाय. सूरज सातपुते आणि रोहित पवार या दोघांकडून चौकशी केली असता त्यांनी चोरीच्या दुचाकी कमीत कमी किमतीत नाशिक जिल्ह्याच्या अतिदुर्गम भागात विकल्याचं कबूल केलंय. या टोळीनं शिर्डी, कोपरगाव, संगमनेर आणि श्रीरामपूर परिसरातून दुचाकी चोरून नाशिक जिल्ह्यात विकल्या होत्या. एकूण दहा चोरीच्या मोटरसायकली पोलिसांनी हस्तगत केल्या असून त्या विना नंबर व विना कागदपत्र असल्याचं निष्पन्न झालंय. याच कारवाईत या चोरीच्या दुचाकी खरेदी करणाऱ्या आठ इसमांवर देखील गुन्हा दाखल करण्यात आलाय. याच दरम्यान मनमाड शहरातील घरफोडी प्रकरणाचा देखील यशस्वी छडा पोलिसांनी लावलाय. सत्तावीस मे रोजी इंदिरा कॉलनीतील एका घरात चोरट्यांनी घरफोडी करून एक लाख चाळीस हजार रुपयांचा ऐवज चोरला होता. या प्रकरणी तांत्रिक तपास करत जळगाव जिल्ह्यातील तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून चोरी गेलेला मोबाईल हस्तगत करण्यात आला असून पुढील तपास मनमाड पोलीस करत आहेत. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलंय, कोणीही विना नंबर, विना कागदपत्र गाडी विक्री करत असेल तर लगेच पोलिसांना कळवा.